मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपलं Marathi Live चॅनलवरती. मित्रांनो, आज या व्हिडिओमध्ये आपण जर जास्त चहा पित असाल, म्हणजे दिवसामधून 4 ते 8 कप पित असाल तर आपल्याला काय होऊ शकते किंवा त्याचे दुष्परिणाम कोणकोणते आहेत, आपल्या शरीरावर त्याचा परिणाम कसा होईल हे मी सांगण्याचा इथे प्रयत्न करतो आहे. तर बघा, चहासोबत आपण काही पदार्थ खातो, त्या पदार्थांमध्ये मीठ असल्यास मिठाचा चहातील दुधाशी संपर्क आल्यामुळे चहा शरीराला मारक बनतो आणि बरेचसे असाध्य रोगसुद्धा आपल्याला त्यामधून होऊ शकतात. नियमित चहा पिल्याने काय होते की हाडे ठिसूळ होऊन जातात, म्हणजे हाडं काम नाहीत करत, म्हणजे मजबूत राहत नाहीत. रक्तवाहिन्या आकुंचन पावून रक्तदाब वाढतो आणि आम्लपित्ताचा सुद्धा आपल्याला त्रास होतो. तर हे आपण म्हणतच असतो की जास्त चहा पिल्याने ॲसिडिटी वाढते वगैरे. चहा चवीला तुरट असल्यामुळे बद्धकोष्ठता निर्माण करतो. काहींचं तर वेगळंच आहे, चहा न पिल्यामुळे त्यांना शौचास जावेसे वाटत नाही. हे सगळं सवयीमुळे आहे. शौचाचा वेग निर्माण करणे हे चहाचे काम नव्हे. चहा हा रक्ताची आम्लता वाढवत असतो, म्हणून हा गैरसमज दूर करा. किंवा बाहेरच्या ठिकाणी आपण ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जर चहा उकळलेला पित असाल तर ॲल्युमिनियमच्या धातूचा खाद्यपदार्थांना स्पर्श झाल्यामुळे दीर्घकाळ संपर्क, अल्झायमर्स, स्मृतिनाश यासारखा असाध्य विकार सुद्धा आपल्याला होऊ शकतो. म्हणून टपरीवरील ॲल्युमिनियमच्या भांड्यामध्ये जर कोणी चहा पित असेल तर तो पिऊ नका. दूध, साखर आणि चहाची भुकटी जी आहे किंवा चहापत्ती म्हणू आपण, एकत्र करून उकळलेला चहा जर आपण पित असाल तर कफ, पित्त, वात ह्या प्रकारचे आजार वाढून उष्ण गुणाचा तो असतो. त्यामुळे शक्यतोवर आपण दूध न टाकलेला चहाच पिणं खूप चांगलं आहे. दूध आणि साखर विना जर चहा आपण पुष्कळ प्रमाणामध्ये पित असाल तर त्याची चव तुरट लागते आणि या अतिरिक्त तुरट चवीमुळे मलावष्टम, रक्तदाब, वाणे आणि पक्षाघात यासारखे विकार आणि शुक्राणूंची संख्या जी आहे अल्प होण्याचा आजार आपल्याला होऊ शकतो. म्हणून यापासून थोडं लांबच राहा. आपण बघतो की भारतीयांमध्ये चहा पिण्याचे प्रमाण जगामध्ये सर्वात जास्त आहे आणि बियर नंतर जगामध्ये जर काही पिल्या जात असेल तर तो चहा पिला जातो. त्यामुळे बसून काम करणारे जे व्यक्ती आहेत त्यांना मधुमेह होऊ शकतो जास्त चहा जर पित असतील. कोलेस्ट्रॉलचं प्रमाण त्यांच्या शरीरामध्ये वाढून जाते. त्यानंतर हृदयविकार अशा प्रकारचे आजार स्वतः ते ओढून घेतात. म्हणून चहा कमी प्या, लिमिटमध्ये प्या. काही काहींना तर चहा म्हणजे अमृत वाटते. सकाळी चहा घेतल्याशिवाय काहींना करमत नाही, त्यांना असं वाटते की चहा म्हणजे अमृतच आहे. पुष्कळ तज्ज्ञांच्या मतानुसार आपण चहा फक्त 2 ते 3 कप दिवसामध्ये घ्यायचा आहे आणि तोही जर टाळला जात असेल तेवढाही चहा तरी आपण टाळू शकतो. त्यामुळे तुमच्या शरीरावर चहाचा कुठलाच इफेक्ट होणार नाही आणि तुमचं शरीर सुरक्षित राहू शकेल. दिवसाला 4 ते 8 कप इतका लोक चहा पितात. अति उकळलेला चहा तो असतो आणि त्यामुळे पचनशक्ती बिघडून जाते, आम्लपित्त वाढते, अल्सरचे प्रमाण वाढत आहे, सांधेदुखी वाढते आहे, अंगदुखी, त्यानंतर मलावरोध अशा अनेक विकारांना आपण बळी पडतो. मित्रांनो, चहा काही अमृत नाही आहे, म्हणून चहा पिताना थोडंसं नियंत्रण ठेवा. आपण फक्त 1 ते 2 कप घेतला तरी भागून जाईल. हे शरीर फार लाख मोलाचं आहे आणि चहा हा 5 रुपयाचा, म्हणून थोडंसं सावध होऊन आपण चहा पिला पाहिजे. कमीत कमी चहा पिण्याचं प्रमाण आपलं असलं पाहिजे, कारण शरीरासाठी तो आवश्यक नाही आहे. तुम्हाला कोणतेच डॉक्टर म्हणणार नाहीत की तुला हा आजार झालेला आहे तर तू चहा पी किंवा चहाचं प्रमाण वाढव. चहा हा घातकच आहे. ब्रिटिश काळामध्ये आपण पाहतो की जेव्हा साखरेचं प्रमाण कमी झालं होतं त्या काळामध्ये लोकांनी पेपरमिंटच्या ज्या गोळ्या आहेत त्या चहामध्ये टाकून उकळी देऊन तोही चहा पिलेला आपल्याला दिसतो. म्हणजे एवढे त्या चहाच्या आहारी भारतीय लोक गेले होते. आणि आजही आपण पाहतो की लोक अक्षरशः सकाळी चहा मिळाला नाही तर डोकं चालत नाही. बरेच लोक आपण पाहतो की नुसता दुधाचा चहा करतात, पण हे आरोग्यासाठी चांगले नाही. यामुळे पित्त वाढून डोकेदुखी वाढते, अपचन आहे, मळमळ आहे, पोट फुगी आहे, असे वेगवेगळे आजार आपल्याला जडू शकतात. म्हणून यापासून थोडं लांब राहा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि आपण माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज जो मराठी लाईव्हचा लोगो दिसतोय त्याला एकदा प्रेस करा, दाबा त्याला, माझं चॅनल सबस्क्राईब होऊन जाईल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.